नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Mee Snehal चॅनलवर सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. आज आम्ही आलो आहे अक्कलकोटला श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. आणि अक्कलकोट इथलं मंदिर तुम्ही आता बघू शकताय माझ्या व्हिडिओमार्फत, तुम्हीसुद्धा दर्शन घेऊ शकताय. तर आम्ही आज पहिल्यांदाच महाराजांचं दर्शन घेतलं. वडाच्या म्हणजे औदुंबराच्या झाडाखाली हे प्रचंड असं मंदिर आहे आणि इतकं शांत आणि मनाला प्रसन्न करणारं वातावरण आहे की आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार आहेत असा खूप मोठा विश्वास इथे आल्यावर आपल्याला मिळणार म्हणजे मिळणार. तर नक्की तुम्हीसुद्धा एकदा अक्कलकोटला या आणि महाराजांचं दर्शन घ्या. श्री स्वामी समर्थ. कसं बाबू? श्री स्वामी समर्थ. शिव, काय आलं बाळ? काय आलंय तुम्ही? काय आलंय पिल्लू? तू बोलवलंस ना त्याला, आलं ते. आलं. तर अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी इथे दर्शनाचा लाभ घेतल्यानंतर इथे बाहेर सभामंडप आहे, तिथे बसवून एक तासभर वेळ घालवला आणि आम्हाला इथून उठायची इच्छा नव्हती, पण वेळेअभावी आम्हाला घरी येण्यासाठी निघावं लागलं. पुण्यातून अक्कलकोटचं दर्शन वनडेमध्ये होऊ शकतं. तर इथे समाधी आहे महाराजांची, दर्शन करा तुम्हीसुद्धा. पुढेच मी फोटोसुद्धा फ्लॅश करेनच. तर महाराष्ट्रामधलं आपल्या अक्कलकोट हे जे ठिकाण आहे जिथे आज आम्ही आलो आहे ते तीर्थक्षेत्र म्हणून नावारूपाला आलेलं आहे. 19व्या शतकामध्ये होऊन गेलेले महाराष्ट्रातील अक्कलकोट येथे खूप काळ वास्तव्य केलेले श्री श्रीपाद वल्लभ, श्री नरसिंह सरस्वती, त्यांच्यानंतर भगवान दत्तात्रयांचे पूर्ण अवतार म्हणून श्री स्वामी समर्थांची मान्यता आहे. गाणगापूरचे जे नरसिंह सरस्वती आहेत तेच नंतर स्वामी समर्थांच्या रूपाने प्रगट झाले. मी नरसिंह भान असून श्रीशैलमजवळील कर्दळीवनातून आलेलो आहे, हे स्वामींच्या तोंडातले उद्गार नरसिंह सरस्वतींचा अवतार असल्याचे सुचवतात. हा सुद्धा एक इतिहास आहे जो मी ऐकला होता, तो मी तुमच्याबरोबर सुद्धा शेअर केलेला आहे. तुम्हाला काही माहिती असेल ते कमेंट बॉक्समध्ये मला सांगितली किंवा श्री स्वामी समर्थ लिहिलं तरीसुद्धा खूप छान वाटेल मलासुद्धा. तर श्री स्वामी समर्थ महाराज पंढरपूर, मोहोळ असं फिरत फिरत सोलापूरला आले. त्यानंतर मंगळवेढे गावामध्ये त्यांनी भरपूर काळ वास्तव्य केलं. तिथल्या भक्तांना विविध स्तरावरती त्यांनी मार्गदर्शन केलं. त्यांनी आगळ्या वेगळ्या लीला दाखवल्या आणि त्यांच्या दुःखातून सुद्धा त्यांनी दुःखमुक्त केलेलं आहे. अशी स्वामी समर्थांची आपल्या गोष्टी आहेत ज्या स्वामीचरित्र सारामृत या पुस्तकातून मी वाचलेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा तुमचे अनुभव नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. स्वामीचरित्र सारामृत हे एक सुंदर पुस्तक आहे ज्याचं तुम्ही दररोज एक अध्याय वाचावा असं मला वाटतं, कारण प्रत्येकाला त्याचं एक आहे की 3-3 अध्याय वाचले पाहिजे असा एक नियम आहे. पण कमीत कमी प्रत्येकानं एक अध्याय वेळात वेळ काढून वाचावा, कारण आपल्या मनावरती सुद्धा एक छान असं नियंत्रण मिळतं जेव्हा आपण स्वामींची भक्ती करतो आणि खूप चांगल्या पॉझिटिव्ह वाईब्स आपल्यापर्यंत पोहोचतात. आपण जेव्हा स्वामींची भक्ती करतो आणि आपला मनामध्ये एक खूप चांगलं वातावरण असतं की स्वामी आपल्या पाठीशी आहेत, आपण भिण्याचं कोणतंही कारण नाही, याची खूप छान प्रचिती येते जेव्हा आपण अशा गोष्टी करतो. छोट्या छोट्या गोष्टी असतात पण त्यातून मिळणारा आपल्यासाठी जो असणारा फायदा आहे तो खूप मोठा आहे. तर असेच काही माझे अनुभव मी व्हिडिओमार्फत शेअर करते. काही गोष्टी माहिती असतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. तर नक्की तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असंच भेटत राहूया पुन्हा पुन्हा. तोपर्यंत माझ्या सगळ्या यूट्यूबच्या फॅमिलीला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.